नमस्कार मंडळी, मी स्मिता माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि आज मी माहेरी आलेली आहे. सातारा माझं माहेर आहे. आणि आज आमच्याकडे खूप म्हणजे खूप प्रचंड पाऊस चालू आहे इथं सातारमध्ये. आणि असंच सहज दोन दिवस सुट्टीसाठी म्हणून मी आलेली आहे माहेरी. आणि आज आहे ना मी इकडे माहेरी आली आहे, तर आज आईने खास माझ्यासाठी एक बेत केलेला आहे. तर आज त्या बेत काय आहे तर ते मी तुम्हाला पुढं सांगेनच. आणि आज मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे, सातारी पद्धतीची रेसिपी आणि माझ्या आईची खास स्पेशल रेसिपी मी दाखवणार आहे तुम्हाला आज. आणि कसे आहात तुम्ही सगळे आणि तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आपण थोडंसं आज आमच्या इथे कसं वातावरण आहे तेही तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. तर आजची खास अशी रेसिपी आहे मटण आणि सातारी पद्धतीनं मटणाची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची फोडणीची तयारी चालू आहे. इथे कांदा चिरून ठेवलेला आहे आणि इथे मटणाला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे थोड्या वेळासाठी. आणि आता ह्या कांद्याची फोडणी देणार आहे आणि हे फक्त वाफेवरती पहिल्यांदा थोडा वेळ वाफेवरती मटण शिजवून घेणार आहे. आता कसं शिजवणार आहे, काय करणार आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवते व्हिडिओमध्ये. इथे तीन अंदाजे तीन चमचे तेल घेतलेलं आहे, गरम करत ठेवलेलं आहे तेल. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हा कांदा. कांदा आणि आलं लसणाची पेस्ट आपण आधीच मटणाला लावून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे आपण आता इथे काही जास्त टाकणार नाही, थोडीशीच आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत, कारण आधीच मटणाला लावून ठेवलेली होती आपण. इथं आता थोडासा आपण कांदा परतून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडी आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. थोडीशीच टाकणार आहोत, कारण आपण आधी मटण जेव्हा आपण ठेवलं होतं मॅरिनेट करून तर त्यावेळेला त्याला आलं लसणाची पेस्ट आणि हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता आपण हे सगळं पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता कांदा आणि आलं लसणाची पेस्ट भाजून झालेली आहे आणि आता आपण मटण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. पहिल्यांदा थोडंसं हे मांदा असतं ते टाकून थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे याने ना तेल छान सुटतं आणि एक त्याचा जो स्वाद असतो ना तो छान लागतो त्याच्यामध्ये. आणि आता हे परतून घेतलं आहे आपण. आणि आता त्याच्यानंतर आपण हे सगळं जे मटण आपण ठेवलं होतं लावून हळद मीठ आणि आलं लसणाची पेस्ट ते टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
आणि हे सगळं मिक्स करून घेऊन मिक्स करून घेऊन याला आपण झाकून ठेवणार आहोत तसंच. आणि आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे आपलं. आणि आता याच्यात आपण पाणी अजिबात घालणार नाहीये. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत तसंच. आणि मग वरती झाकणावर पाणी टाकणार आहोत आपण. आणि तेही आत्ता नाही, एक दोन मिनिटं असंच झाकून ठेवायचं. बारीक गॅस आहे, तुम्ही बघू शकता इथं पूर्ण बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. आणि आता याच्यावरती आपण एक दोन मिनिटांनी हे पाणी टाकणार आहोत. आणि मग हळूहळू आपण एक झाकण परत काढायचं, थोडंसं हलवायचं आणि मग पुन्हा त्याच्यात पाणी टाकायचं. तुम्ही बघू शकता याच्यात एकही थेंब मग अशी पाणी घातलेलं नव्हतं आणि फक्त झाकून हे ठेवलेलं. आणि जे आपण मीठ आणि हळद लावलं होतं ना त्याच्यामुळे याला किती मस्त पाणी सुटलंय. आणि हे फक्त त्या पाण्याच्या वाफेवर ते शिजवलेलं मटण आहे. आणि आता नंतर जे आपण ताटावर पाणी घातलं ना शिजण्यासाठी किंवा त्याला पाणी सुटण्यासाठी म्हणून, तर ते पाणी आता आपण त्याच्यामध्ये परत ॲड करणार आहोत. हे जवळजवळ एक वीस ते पंचवीस मिनिटं चांगलं शिजू द्यायचं, पहिल्यांदा पाणी सुटू द्यायचं. आणि मग आपण जे ताटात वरती पाणी घालतो ना ते पाणी आता ह्याच्यामध्ये घालून याला परत एकदा झाकून ठेवायचं. आणि आता परत एकदा पुन्हा थोडंसं पाणी ताटावरती घालायचं आणि हे असंच रटरट रटरट चांगलं शिजलं गेलं पाहिजे. आणि जोपर्यंत हे शिजत नाही शिजत नाही तोपर्यंत याला व्यवस्थित आपण असंच झाकून शिजवणार. आता ना आपण इथं वाटणाची तयारी केलेली आहे. इथं कांदा आणि टोमॅटो मिक्स एकत्र, थोडासा कांदा पहिल्यांदा भाजून घेतल्यानंतर परत वरून याच्यामध्ये टोमॅटो टाकून एकत्र भाजून घेतलेलं आहे. इथे खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. लसूण आणि आलं खूप थोडंसं टाकलं आहे, कारण आपण आधीच त्याच्यामध्ये टाकलेलं होतं, आलं लसणाची पेस्ट पण लावलेली होती आणि वरून शिजताना सुद्धा आलं लसूण टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता खूप थोडंसं घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर आणि इथे आहे तीळ आणि जिरे हे पण भाजून घेतलेले आहेत. आणि आता हे सगळं भाजलेलं आहे, त्याचा फक्त आता हा वेगळा वाटण करणार आहोत आपण ह्याचं आणि ह्याचं सगळ्याचं एकत्र वाटण करणार आहोत. जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या वाटणाच्या रेसिपीमध्ये की वाटण कसं केलं होतं मी, आणि तुम्हाला म्हणाले होते की हे वाटण नॉनव्हेजला सुद्धा चालतं, तर तसंच सेम हे वाटण आहे, फक्त याच्यामध्ये ना टोमॅटो ॲड केलेला आहे. आणि जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पुदिना सुद्धा घालू शकता, पुदिन्याने अजून छान टेस्ट येते त्याच्यात. आणि आता हे सगळं आपण बारीक करून घेऊया आणि मग फोडणी करूया. आता आहे ना आपण इथं फोडणीची तयारी करतोय, फोडणी घालतोय आपण आता इथे. जे इथे मटण आपलं छान शिजवून घेतलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकता इथे मटण एकदम मस्त शिजलेलं आहे आणि रस्सा पण आहे त्याला भरपूर. आणि आता इथे ना पहिल्यांदा आपण कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घालून जे वाटण केलेलं होतं ना ते वाटण पहिल्यांदा आपण भाजून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हे तीळ आणि जिरे जे भाजले होते ना त्याचं हे बारीक वाटण केलेलं आहे. एकदम असं बारीक असं फाईन हे करायचं, ह्याच्यात काही पाणी वगैरे नाही घालायचं, बिना पाण्याचंच हे बारीक करायचं. आणि पहिल्यांदा हे जे वाटण आहे ते वाटण पहिल्यांदा आपण छान भाजून घेणार आहोत आणि मग त्याच्यानंतर हे वाटण भाजल्यानंतर मग आपण पुन्हा हे वाटण भाजणार आहोत.
आणि आता ना याच्यामध्ये आपण
ते जे जिरं आणि तिळाचं मिक्स केलं होतं ना, तर ते पण टाकून आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकता याला तेल सुटलंय. आणि आता तेल सुटल्यानंतर आपण आता याच्यामध्ये आपलं जे काही तिखट आहे ना, कांदा लसूण मसाला, तर तो टाकणार आहोत. आणि तिकडे जे गरम पाणी करत ठेवलंय तर ते गरम पाणी आपण याच्यामध्ये जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण ॲड करणार आहोत. आता इथं आपण हे करणार आहोत, पाणी ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. जे गरम केलेलं पाणी होतं ना, अगदी थोडंसं पाणी घालणार आहे आपण ते तेल सुटण्यासाठी म्हणून असं. आणि आता ते पाणी टाकून पुन्हा एकदा आपण तो छान मसाला परतून घेणार आहे. आणि मग परत <coughs> सॉरी मसाला परतला की मग आपण त्याच्यामध्ये हे आपलं जे काही आपण शिजवलेलं मटण आहे तर ते आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता हे जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये राहिलेलं पाणी आणि हे राहिलेलं मटण आपण ॲड करणार. इथं बघू शकता तुम्ही आपलं मटण आता बऱ्यापैकी झालेलं आहे, सगळं मसाला वगैरे टाकून तयार झालेलं आहे. आता फक्त ह्याला एक थोडा वेळ उकळून द्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कट आलेला आहे त्याला त्याच्यामध्ये. आणि आता हे थोडंसं आपण उकळून देऊया एक दहा पंधरा मिनटं. आणि मग दहा पंधरा मिनटं उकळलं की म्हणजे ते छान शिजेल. जो मसाला आपण घातला होता तो पण छान शिजेल याच्यामध्ये. आणि मग ते झालं सगळं की मग मी तुम्हाला आता पुन्हा भेटते. आपलं मस्त असं मटण तयार झालेलं आहे आणि मी इथं छान असं ताट तयार केलेलं आहे जेवायला. तर या चला तुम्ही पण सगळेजण माझ्यासोबत जेवण करायला. आणि मस्त असं मटण आणि हे रस्सा आणि हे छान असं पीस, आळणी, कांदा, लिंबू, टोमॅटो आणि भाकरी. तर हे असं मस्त सातारी मटण तयार झालेलं आहे. आणि आता मी जेवून घेते आणि भेटू मग आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, माझं मस्त असं जेवण झालेलं आहे आता आणि मी छान पोट भरून आज मटण खाल्लेलं आहे. खूप दिवसानंतर मी मटण खाल्लेलं आहे आज. आणि तुम्ही बघालच आता मी हे लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करेन. आणि बघा तुम्ही तुम्हाला कशी वाटली मटणाची रेसिपी आणि मला कमेंट करून सांगा. जर माझे चॅनल तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सब सॉरी माझ्या व्हिडिओज जर माझ्या रेसिपी माझे व्हिडिओज जर आवडत असतील तुम्हाला तर माझ्या व्हिडिओजना लाईक करा, माझे माझ्या व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा. आणि माझ्या माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. आणि माझ्याकडून जर काही चुका होत असतील तर मला त्या पण कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटू अशाच आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.